तर राम राम मंडळी. भाऊ एवढा कोणत्या सदम्यात होता किंवा कोणतं मोटिवेशन गाणं ऐकत होता की वन मॅन स्टील आर्मी असं वाटत होतं मला. That pose like a Zara model. असो, चालायचं. फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोचलो म्हणायचं. आता सिटी लाईफ बेकार गाड्या. आपल्या गावाकडे कसं विषय खोल असतोय, पण तसं सिटीत नसते. सिटीत म्हणजे धनगराचं कुत्रं तर मालकापाशी पण नाही आणि बकऱ्यापाशी पण नाही, अशी गत असते. त्यांचा विषयच खोल असतोय. शिट्टी मारूस तोपर्यंत पैसा. आडवी लावलीस, वाकडी लावलीस, उभीच का केलीस, खालीच का ठेवलीस. सिग्नलची पण एक मजा असते. कळपाटनं कळप तोडून बकरी कशी सुटते ती एकदम तशी सिग्नल सुटला की सगळी सुटते ती. मग कोण कोणाच्या अंगावर जाते, कोण कोणाच्या उरावर येते, का शेजारनं माणूस चाललंय का भिताड चाललंय, ह्यांचं पण ह्यांना ज्ञान नसतं. फायनली एकदाची PMT आली आणि त्यात आम्हाला नेहमीप्रमाणे जागा नाही भेटली. काय, I am not a struggle on the way. मी बसमधनं उतरवलं आणि टिकन फिकून द्यायला आणि TC यायला टुक चुकलं ना काळजाचं ठोकं भाऊ, विषय खोल झाला होता तिथे. आली सटकून कशी तरी. मग काय, लागलो कामाला. आता एवढं सगळं महाभारत रामायण घडल्यावर पोटाची पूजा तर केलीच पाहिजे, म्हणून पोट पूजा करण्यासाठी प्रथम प्राधान्य दिलं, त्याशिवाय मेंदू चालणार नाही. आणि मग हिजी बग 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 ऐकून बेचव अशी हात न लावता मशीनने केलेली कॉफी एकच घोट पहिली, माझी झोप कायमची.